मित्रांनो नमस्कार, आज आहे बारा एप्रिल आणि सकाळचे साधारणतः सात वाजत आहेत. मित्रांनो, आजची महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहोत. आज दिवसभराच्या दरम्यान राज्यातील बहुतांश जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये या ठिकाणी बदल होण्याची शक्यता आहे. खास करून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर या परिसराच्या दरम्यान जोरदार वादळी पावसाचा इशारा असणार आहे. सोबतच बहुतांश भागामध्ये या ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी पावसाचा अंदाज आज दिवसभराच्या दरम्यान राहू शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, या ठिकाणी गेल्या दोन तीन दिवसापासून काय होत होतं की या ठिकाणी विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर हा जास्त करून आपल्याला बघायला मिळत होता. परंतु आज दिवसभराच्या दरम्यान या ठिकाणी खास करून दुपारच्या दरम्यान या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडचा भाग, सोबतच पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर आणि मराठवाड्याचा दक्षिणेकडचा भाग या भागाच्या दरम्यान आज दिवसभराच्या दरम्यान पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तर यामध्ये सर्वात आधी मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा जर परिसर बघितला तर नंदुरबारचा जो पूर्वेकडचा भाग आहे म्हणजेच नंदुरबार आहे, शिरपूर, सेंधवा, त्यानंतर दक्षिणेकडे धुळे, मालेगाव, साक्री, औवा, नवापूर या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. सोबतच आता लगेच सकाळच्या दरम्यान या ठिकाणी या परिसराच्या दरम्यान ढगाळ वातावरणाची शक्यता राहील. तर काही प्रदेशामध्ये वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाच्या सरी बघायला मिळतील, परंतु दुपारनंतर जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता या परिसरादरम्यान आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो जळगाव आहे, दक्षिणेकडे पाचोरा, धुळे, मालेगाव, मनमाड हा जो परिसर असणार आहे या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर यामध्ये कन्नड आहे, सिल्लोड, जालना, पैठण, त्यानंतर श्रीरामपूर आहे, वैजापूर या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघितलं अहमदनगर, जामखेड, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर या भागामध्ये ढगाळ वातावरणासह विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी आपल्याला हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. परंतु जास्त करून म्हणजे जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही, परंतु विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर दक्षिणेकडे दक्षिणेकडे जर बघितलं तर पंढरपूर आहे, वडूज आहे, विटा, सांगली, जत, जामखांडी, वैजापूर, रायबाग, गोकाक, निपाणीचा आसपासचा परिसर, त्यानंतर वैजापूर आहे, इंदी आहे, सोलापूर, पंढरपूर हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार वादळी पावसाचा इशारा असणार आहे. खास करून जत, जामखंडीच्या दरम्यान जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुळजापूर आहे, पेठ आहे, बार्शी, त्यानंतर कैज, लातूर, धाराशिव, दक्षिणेकडे बसव कल्याण, उदगीर, बि बिदार आहे, देगलूर, अहमदपूर, परळी आणि कैज हा जो परिसर असणार आहे या परिसराच्या दरम्यान जोरदार वादळी पावसाचा इशारा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. सोबतच विखुरलेल्या स्वरूपात बिदारचा दक्षिणेकडचा भाग, देगलूर, उदगीर या भागामध्ये जोरदार वादळी पावसासह गारपिटीचा इशारा देखील या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर मित्रांनो नांदेड वाघला आहे, सेलू आहे, माजलगाव या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. स्थानिक वातावरण या ठिकाणी पावसासाठी पोषक राहीलच, परंतु ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी विदर्भ विदर्भात जर बघितलं तर या ठिकाणी खामगाव आहे, अकोला, चिखली, बुलढाणा, लोणार, वाशिम, हिंगोली, त्यानंतर जालना व सिल्लोडचा पूर्वेकडचा परिसर या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात जोरदार पावसाचा इशारा असणार आहे. सोबतच वाशिम, कारंजा, पुसद, हिंगोली, उमरखेड या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तर काही प्रदेशामध्ये पावसाचा अंदाज म्हणजे हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर अकोट आहे, अचलपूर, अमरावती, आर्वी, यवतमाळ या भागात या ठिकाणी सकाळपासूनच हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील, परंतु हा जो अंदाज असणार आहे हा ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर आर्वी आहे, कोंढाली, वर्धा, नागपूर, उमरेड, भंडारा या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. परंतु आज पावसाची काही दाट शक्यता या ठिकाणी पूर्व विदर्भाच्या परिसरामध्ये राहणार नाही, परंतु जो गोंदियाचा उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजे उत्तर पूर्वकडचा परिसर, परसवाडा, शिवणी या भागात आपल्याला हलक्या पावसाच्या सरी बघायला मिळतील. सोबतच दक्षिणेकडे कापसी या परिसरात देखील ढगाळ वातावरणाची शक्यता राहील. बाकी इतर भागामध्ये पावसाची शक्यता काही राहणार नाही. तशी अपडेट आपण दुपारी देऊच. तर मित्रांनो हा होता दिनांक बारा एप्रिल रोजीचा दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.